कॉंग्रेस प्रवक्ते राजू वाघमारे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राजू वाघमारे यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. राजू वाघमारे दीर्घकाळापासून काँग्रेसचे प्रवक्ते होते. काँग्रेस पक्षाची सध्या होत असलेली फरफट आणि पक्षातील काही नेत्यांच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळून मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असल्याचं वाघमारे यांनी सांगितलंय. काँग्रेस कार्यकर्त्यांना भविष्य कळत नाही, त्यांना दिशा दाखवण्यासाठी आज मी पक्षप्रवेश करतोय, असंही त्यांनी सांगितलं. मागील 2 वर्षात मुख्यमंत्र्यांनी अनेक मोठे निर्णय घेतले. ते कॉमन मॅन CM आहेत. भारताच्या इतिहासात सर्वात जास्त काम करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे त्यांचं नाव, ज्या मुख्यमंत्र्यांना सामान्य माणूस कधीही भेटू शकतो, जो 20-20 तास काम करतो, असं हे मुख्यमंत्री आहेत, असं वाघमारे म्हणाले. राज्य आज एका नव्या उमेदीनं प्रगतीकडे वाटचाल करतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली देशाची मान जगात उंचावली जात आहे. शिवसेनेची भूमिका जोरकसपणे मांडण्यासाठी राजू वाघमारे यांची शिवसेना उपनेते आणि सहमुख्य प्रवक्तेपदी नियुक्ती करत असल्याचं यावेळी जाहीर केलं.